डॉ.सिद्धार्थ देवळे आगामी विधानसभा महाविकास आघाडीकडून लढण्यास इच्छुक. आज दिनांक ऑगस्ट 24 रोजी mangrulpir विश्रामगृह येथे पत्रकार परिषद घेताना मागील निवडणुकीत पराभूत झालेले डॉ.सिद्धार्थ देवळे म्हणाले की, निवडणूक निकालाच्या दुसऱ्या दिवसापासून मी सर्वांच्या संपर्कात आहे. मतदारसंघातील मतदारांचे जनतेशी माझे जवळचे नाते आहे. त्यासाठी प्रभावीपणे काम करणाऱ्या आणि सुशिक्षित आमदारांची गरज आहे. त्यामुळे संधी मिळाल्यास महाविकास आघाडीकडून उमेदवारीसाठी इच्छुक असून आघाडीतील पक्षाकडे माझे प्रयत्न सुरू आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत त्यांनी दिली.
53,000 मतदान मिळालं होतं आणि माझा जो पराभव झाला, या पराभवाला जे महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे मला कमी दिवसाचा पिरियड मिळाला होता. आमची तयारी ही फक्त 12 ते 15 दिवसाचीच होती. त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचू शकलो नव्हतो. त्याच्यामुळे मागच्या निवडणुकीमध्ये आमचा पराभव झाला होता. परंतु या पराभवामुळे आम्ही थोडंही खचून न जाता दुसऱ्या दिवसापासूनच ही 2024ची पुढची निवडणूक लढविण्याचं त्यावेळेस ठरवलेलं होतं आणि त्या दृष्टीने या 5 वर्षामध्ये आम्ही काम केलेलं आहे. याच्यामध्ये महत्त्वाचं काम म्हणजे जे प्रत्येक गावामध्ये आम्ही रोगनिदान शिबिर आयोजित केलेले होते. या रोगनिदान शिबिराच्या माध्यमातून प्रत्येक पेशंटची ब्लड प्रेशरची, ब्लड शुगरची आणि ज्यांना गरज आहे अशा लोकांची ECGची सुविधा आम्ही त्यांना दिलेली होती आणि ज्यांना ज्यांना औषधाची आवश्यकता आहे अशा सर्व रुग्णांना 10-10 दिवसाचं औषध आम्ही दिलेलं होतं. आणि असे कॅम्प आहे हे जवळपास आम्ही 230 खेड्यामध्ये घेतलेले आहे.
साहेब, आपण आतापर्यंत वंचित बहुजन आघाडीमध्ये होतात. आता 5 ऑगस्टला आपण सध्या राजीनामा दिला, त्याबद्दल जनतेला काय सांगाल?
आपण बोलतो ते बरोबर आहे. मी 5 तारखेला राजीनामा दिला. याचं मेन कारण म्हणजे जे वैयक्तिक कारणच मी सर्वांना सांगितलेलं आहे, कारण माझे कोणतेही संबंध आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या जे राष्ट्रीय अध्यक्ष आहे किंवा आमच्या महाराष्ट्राचे अध्यक्ष आहे यांच्या कोणत्याही नेत्यांसोबत आमचे संबंध खराब झालेले नाही. ते आजही अतिशय चांगले आहे. परंतु जे वैयक्तिक कारण असल्यामुळे मी वंचित बहुजन आघाडीचा राजीनामा दिलेला होता.
आपली पुढील भूमिका काय?
ही येणारी निवडणूक माझी इच्छा आहे की आपण ही महाविकास आघाडीकडून लढवायची आणि त्या दृष्टीने माझे प्रयत्न हे चालू आहेत.